इस्कॉन सोलापूरतर्फे दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी जगन्नाथ महाराजांची भव्य यात्रा काढण्यात येणार आहे अशी माहिती यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आली सोलापूर येथील अक्कलकोट रोडवरील श्री श्री राधा दामोदर मंदिर इस्कॉनतर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य जगन्नाथ यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे अशी माहिती यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आली या पत्रकार परिषदेस इस्कॉनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते

प्रमुख मार्गावरून सायंचाळीक साडेसात वाजता बालाजी का मंदिर कार्यालय राजीपेठ या ठिकाणी पोहोचेल आणि त्या ठिकाणी सर्वांसाठी जगन्नाथांचा महाप्रसाद असेल रस्त्यामध्ये देखील सर्वांना जगन्नाथांचं स्वागत करण्यासाठी आरती करण्यासाठी सोय केलेली आहे आणि प्रत्येक ठिकठिकाणी भाविक भक्तांनी जगन्नाथांचं स्वागत आणि भक्तांसाठी प्रसादाची देखील सोय केलेली आहे तर या रथयात्रेसाठी इस्कॉनचे प्रमुख गौबादांचे शिष्य परमपूज्य रोमनाथ स्वामी महाराज दक्षिण आफ्रिकेतून आलेले परमपूज्य राम गोविंद महाराज आणि न्यूयॉर्क शहरातून आलेले परमपूज्य श्री कृष्ण चैतन्य स्वामी महाराज हे उपस्थित असतील मंदिरामध्ये सकाळी आठ वाजल्यापासून ते अकरापर्यंत जगन्नाथ कथा जगन्नाथांना छप्पन भोग आणि त्या ठिकाणी देखील महाप्रसाद आहे ही रथयात्रा फक्त दरवर्षी पुरीमध्ये व्हायची पण आता जगन्नाथ रथयात्रा पुरीमध्ये सत्तावीस तारखेला निघाली आषाढीला आणि पाच जुलैपर्यंत जगन्नाथ बाहेर असतात पुणेच्या मंदिरच्या आणि त्याच काळामध्ये पुरी मंदिराने सांगितलेलं आहे की आपण ही रथयात्रा त्याच काळामध्ये करा पण आम्ही करत गुढीपाडव्यामध्ये तर याच काळामध्ये रथयात्रा संपूर्ण भारतात होत आहे तर्फे साडेतीनशे रथयात्रा आयोजित केलेल्या आहेत भारतभरामध्ये आणि जगन्नाथपुरीमध्ये विशेष जे पंधरा लाख भाविक भक्त जमा झालेले आहेत संपूर्ण भारतातून त्या ठिकाणी अडाणी जो जो बिजनेस आहे अडाणी तर्फे आणि इस्कॉन या दोन्ही तर्फे दररोज दीड ते दोन लाख भाविक भक्तांना प्रसादाचं वितरण केलं जातं जगन्नाथ पुरी दररोज हे आता दहा दिवस तर आपण सर्वांनी सोलापूर वासियांनी सर्व नागरिकांनी त्या रथयात्रेत भाग घेऊन जगन्नाथांच्या आशीर्वाद प्राप्त करावा अशी विनंती लोक दर्शन मराठी चॅनलला सब्स्क्राइब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका